तुम्ही विचार करता तेच एक दिवस तुम्ही बनता. एक दिवस एक मुलगी बुद्धांकडे आली आणि म्हणाली, मला आयुष्यामध्ये धन, प्रेम आणि यश हवं आहे. बुद्ध हसले, ते जमिनीवर वाकले, एक छोटंसं बी उचललं आणि म्हणाले, या छोट्या बियामध्ये एक विशाल वृक्ष होण्याची ताकद आहे, पण ती ताकद तेव्हाच बाहेर येईल जेव्हा त्याला योग्य माती, योग्य पाणी आणि योग्य सूर्यप्रकाश मिळेल. अगदी त्याचप्रमाणे तुझ्या इच्छांनाही योग्य गोष्टींची गरज असते. सकारात्मक विचार, घन विश्वास आणि प्रामाणिक प्रयत्न. कारण आकर्षणाचा नियम असाच सांगतो, जसं तू विचार करतेस, जसं तू मनापासून अनुभवतेस आणि जसं तू आतून मानतेस, तसंच तुझं आयुष्य घडतं. जर तुझ्या मनात भीती असेल तर तुझं आयुष्य भीतीने भरून जाईल, पण जर तुझ्या मनात विश्वास असेल तर यश स्वतःहून तुझ्याकडे येईल. म्हणून आपल्या विचारांना योग्य दिशा दे, कारण तिथूनच तुझ्या भविष्याची सुरुवात होते. ही रील तुझ्यापर्यंत पोहोचली आहे याचा अर्थ युनिव्हर्सने तुला निवडलं आहे. कमेंटमध्ये 1111 लिही आणि मनातील एक इच्छा शांतपणे माग, कारण 1111 हा फक्त वेळ नाही, ती नवीन सुरुवातीचा संकेत आहे. आणि अशाच अर्थपूर्ण, मनाला स्पर्श करणाऱ्या कथा आणि जीवन बदलणाऱ्या विचारांसाठी मला फॉलो कर, कारण कदाचित पुढची रील तुमचं आयुष्य बदलायला आली असेल.